आपण पाहताय news18 lokmat, आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. दिवाळीच्या तोंडावर मुंबईकरांना एक खास गिफ्ट मिळालं आहे आणि हे गिफ्ट आहे प्रवासाच्या परवानगीचं. ज्या नागरिकांचे दोन्ही डोस घेऊन झालेले आहेत आणि 14 दिवस पूर्ण झाले दोन्ही डोस घेतल्यानंतर, त्यांना आजपासून लोकलनं तिकीट काढून प्रवास करता येणार आहे. त्यामुळे लोकल प्रवाशांनी समाधान व्यक्त केलं आहे. पण त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे म्हणजे तुम्ही कोरोना प्रतिबंधक लसीचे दोन्ही डोस घेतलेलं असणं आवश्यक आहे आणि त्याचं प्रमाणपत्र तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. रेल्वे स्थानकातल्या पालिका कर्मचाऱ्यांच्याकडून हे प्रमाणपत्र सही शिक्का करून घेतल्यानंतर ते तिकीट खिडकीवर दाखवावं लागेल आणि ते दाखवल्यानंतर प्रवाशांना तिकीट मिळेल किंवा युनिव्हर्सल ट्रॅव्हल पास दाखवून सुद्धा तिकीट घेता येईल. रेल्वेनं कालच या संदर्भातली अधिसूचना जारी केली. कोरोना रुग्णसंख्येत घट होत राहिली तर दिवाळीनंतर राज्यातले सर्व निर्बंध शिथिल होऊ शकतात. पण हे तिकीट मुळात कसं मिळणार आहे, तर तुमच्या कोरोना प्रतिबंधक लसीचे दोन्ही डोस घेऊन झाल्यानंतर 14 दिवस पूर्ण होणं आवश्यक आहे. दोन्ही डोस घेतल्याचं प्रमाणपत्र युनिव्हर्सल ट्रॅव्हल पास असेल तरच तुम्हाला तिकीट मिळेल, अन्यथा तिकीट मिळणार नाही. त्यामुळे आधी तुम्ही हा युनिव्हर्सल ट्रॅव्हल पास डाउनलोड करून घ्या. अर्थात दोन्ही लस घेतल्याचं ऑनलाईन प्रमाणपत्र तुमच्या मोबाईलमध्ये ठेवा आणि ते तिकीट खिडकीवर दाखवल्यानंतर किंवा महापालिका अधिकाऱ्यांकडून प्रमाणित करून घेतल्यानंतरच तुम्हाला रेल्वेचं तिकीट मिळेल. आणि थेट जाऊयात नालासोपाऱ्याला. विजय देसाई आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. विजय, साधारण 3-4 महिन्यांपूर्वीपर्यंत आपण लाईव्हमध्ये अनेक प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया पाहिल्या होत्या की रेल्वेने प्रवास सुरू होत नाहीये, त्यामुळे संताप होता लोकांचा. आता लोकांना समाधान आहे.
मिलिंद सर, खरं तर ही आपल्या न्यूज 18 लोकमतचा यश आहे आणि लोकांनी सुद्धा ते मान्य केलेलं आहे. अनेक लोकांनी न्यूज 18 लोकमतचे आभार सुद्धा मानलेले आहेत, कारण महिलांचा ट्रेनचा प्रवास असू दे किंवा ज्येष्ठ नागरिकांचा असू दे किंवा सर्वसामान्यांसाठी लोकल सेवा सुरू व्हावी, हे आपण हक्काची वृत्तमालिका सुरू केली होती, लोकल आपल्या हक्काची. ह्याचा कुठेतरी सरकारला आता उशिरा का होईना जाग आलेली आहे. त्याच्यामुळे ही जी मोहीम आहे ती आपण यशस्वी केलेली आहे आणि लोकांनी सुद्धा त्याचं कौतुक केलेलं आहे. परंतु आता जी ही दोन डोस ज्यांनी घेतले त्यांच्यासाठी हा जो यांनी जो रेल्वेने जो हे अट घातलेली आहे, कारण ते 2 डोस घेतल्यानंतर 14 दिवस पूर्ण व्हायला पाहिजे अशी जी अट घातली आहे, म्हणजे खरंच एक काही लोकांचं असं सुद्धा म्हणणं आहे की ते भीक नको पण कुत्रा आवर अशी सुद्धा परिस्थिती निर्माण झालेली आहे. खरं तर 2 डोस झालेल्यानं पास दिला पाहिजे, तसंच 1 डोस झाल्यानं सुद्धा त्यांच्या सुद्धा साठी सुद्धा तिकीट द्यावं. अनेक लोक आजारी असतात, त्यांना आजारी जे असतात त्यांना सुद्धा जाण्याची मुभा द्यावी अशी मागणी लोक करतायत. माझ्यासोबत एक प्रवासी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल तुम्ही, आज पहिल्यांदाच या ठिकाणी पहिला डोस ज्यांनी 2 डोस घेतले त्यांना देणार आहे?
2 डोस घेणाऱ्यांना पण एक डोस ज्यांचा झाला आहे त्यांना पण तिकिटाची सोय झाली पाहिजे. कारण मुंबईला जायचं आलं तर ते रिक्षाने ॲटोने जाणं लई भारी पडते आहे. तर एक डोस झाल्यानंतर ते सरकारने नाही तर जी मराठी लवकरात लवकर त्याचं एक करावं.
काय सांगाल की या ठिकाणी गर्दी पण जास्त होते, कोरोनाचे नियम पाळले पाहिजेत, काय सांगाल?
करोनाचे नियम तर सर्वांनी पाळलेच पाहिजे, परंतु गर्दी होते त्यासाठी गाड्या पण कमी आहेत ते पण वाढवावेत आणि तिकीट विकीट ते व्यवस्थित दिले तर लवकर लवकर गर्दी पण कमी होईल ना इथे.
लोक या ठिकाणी आनंद व्यक्त करतात. आज पहिल्यांदा तिकीट सुरू होते, काय सांगाल?
काय नाही, सर्वसामान्यांना ट्रेननी जायला भेटलं हीच खूप मोठी गोष्ट आहे. आणि लॉकडाऊनच्या काळात लोकांना जायला नाही भेटलं, त्यासाठी सरकारला विनंती आहे की सरकारने हे केलं म्हणजे तिकीट दिली सर्वसामान्यांना.
सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर सर्वांसाठी, सर्वसामान्यांसाठी लोकल सेवा सुरू करावी. मिलिंद सर.
बर, सर्वसामान्यांसाठी लोकल सेवा, पण त्यासाठी आता सर्वसामान्यांसाठीच लोकल सेवा सुरू होते, फक्त त्यासाठी 2 डोस घेतलेलं असणं आवश्यक आहे आणि त्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. असं जर का प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल ऑनलाईन डाउनलोड केलेलं, तर निश्चितपणे तुम्ही रेल्वेने प्रवास करू शकता आणि त्यासाठी तिकीट तुम्हाला काढता येईल. तुर्तास धन्यवाद विजय या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. त्यामुळे काही ठिकाणी मोठ्या रांगा लागतानाही दिसतील, पण दिलासादायक गोष्ट असेल ती म्हणजे आता प्रवास करता येईल. 2 डोस घेतले असलेल्यांना रेल्वेचं तिकीटही मिळणार आहे. या 2 डोस घेतलेल्या प्रवाशांसाठी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे राज्य सरकारनं हा निर्णय घेतल्यानंतर मुंबई आणि उपनगरात राहणाऱ्या लाखो नागरिकांना दिलासा मिळणार आहे, रेल्वे प्रवाशांना दिलासा मिळणार आहे. त्यातही दिवाळीपूर्वी हा निर्णय झाला आहे, त्यामुळे नागरिक विशेष समाधान व्यक्त करतायत.
दिवाळीच्या काळात आप्तस्वकीयांच्याकडे जाण्यासाठी स्वाभाविकपणे लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक यांच्यासह अनेक जण रेल्वेने प्रवास करत असतात आणि तो करता येत नव्हता, त्यामुळे नागरिकांची अडचण होती. पण जर का तुमचे दोन्ही डोस झाले असतील तर आता तुम्ही रेल्वेने प्रवास करू शकता. फक्त त्यासाठी तुमचे दोन्ही डोस झाल्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे.
ड्रायव्हरला विचार तो कुठे आहे.
दादर रेल्वे स्थानकावर काही प्रवाशांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांनी.
तर चाकरमान्यांसाठी आजचा सोमवार हा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आजपासून त्यांची लाईफलाईन असलेल्या लोकलमध्ये त्यांना चालू तिकीट मिळणार आहे. आतापर्यंत आपल्याला माहिती आहे, लोकल जरी सुरू झालेली असली तरी केवळ 3 महिन्याचा पास मिळत होता आणि त्यामुळे ज्या लोकांना एकाच दिवसाचं किंवा 2 दिवसाचं काम आहे अशा प्रवाशांना बस किंवा टॅक्सीशिवाय पर्याय नव्हता, कारण त्यांना स्थानकांवर तिकीटं मिळत नव्हती. परंतु आजपासून चालू तिकीट मिळायला सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यामुळं ज्यांचे 2 डोस पूर्ण झाले अशा लोकांना 2 डोस पूर्ण होऊन 14 दिवस झालेले आहेत असा सर्टिफिकेट दाखवल्यानंतर त्यांना चालू तिकीट मिळणार आहे आणि त्यामुळं मुंबईकर चाकरमानी किंवा ज्यांना अवघ्या काही दिवसांसाठी प्रवास करायचा आहे अशा सगळ्या प्रवाशांना एक मोठा दिलासा मिळालेला आहे. बरीच मागणी चाललेली होती आणि आता लोकल पूर्ण त्यांच्या क्षमतेनं चालवली जाती आहे. मध्य रेल्वे असो किंवा पश्चिम रेल्वे असो, पूर्ण क्षमतेनं चालवली जाते आणि तरीसुद्धा केवळ पास मिळत होता, त्यामुळे अनेकांची अडचण होत होती. आपण पाहतोय मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं या ठिकाणी काउंटरसुद्धा लावण्यात आलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला जर चालू तिकीट हवं असेल किंवा पास हवा असेल तर तुमचे 2 डोस पूर्ण झाले याचं सर्टिफिकेट तुम्हाला इथं दाखवायचं आहे आणि त्यानंतर इथे शिक्का मारला जाईल आणि पुढे तुम्हाला जाऊन पास घेता येईल. आपण पाहतोय की काही जणांना आम्ही आत्ता विचारलं, त्यांना चालू तिकीट मिळालेलं आहे. काउंटरवर सुद्धा लिहिलेलं आहे की ज्यांचे 2 डोस पूर्ण झालेले आहे, ज्यांच्याकडे तसं प्रमाणपत्र आहे, अशाच लोकांना या ठिकाणी चालू तिकीट मिळणार आहे. बाकीच्यांना पास जो आहे तो सुद्धा मिळता येणार आहे. आपण आता बघतोय या भगिनींनी इथे तिचं पास दाखवलंय आणि त्यानंतर तिला तिकीट मिळालं. मैत्रिणी, तू तिकीट घेतलंय का पास घेतलंय?
टिकट.
आज पहिल्यांदा तिकीट मिळतंय, इतके दिवस पासच मिळत होता. बरं वाटतंय जरा कमी पैशांमध्ये आता प्रवास करता येणार?
एक्चुअली मुझे मराठी नहीं आती है.
आपने आज जो है अभी तक पास ही मिल रहा था, आज पहली बार तिकट मिला है, तो खुशी है आपको?
टिकट मिला है, हाँ. दो वैक्सीनेशन हो गए ना मेरे, इसीलिए.
जी.
हाँ, उसकी तो है.
तो क्या क्या पूछा उन्होंने आपसे
वैक्सीनेशन सर्टिफिकेट.
और आपने दिखाया और उन्होंने तिकीट दे दिया?
हाँ, राइट.
अवघ्या काही मिनिटाचं काम आहे. इथं जायचं आहे तुम्हाला काउंटरवर, तुम्हाला दाखवायचं आहे की तुमच्याकडे वॅक्सिनेशन सर्टिफिकेट आहे आणि 14 दिवस झाले त्यानंतर तुम्हाला चालू तिकीट मिळत आहे. ज्यांना पास हवं आहे त्यांना पास मिळत आहे, ज्यांना तिकीट हवं आहे त्यांना तिकीट मिळत आहे. मुंबईकरांसाठी एक मोठी सोय झालेली आहे. जे मुंबईकर यांना सुद्धा विचारूया. दादा, आपने तिकीट लिया है या पास लिया है?
पास लेना था, लेकिन पास दिए नहीं अभी तक,
हाँ, आपको अभी आपने तिकीट लिया है?
कुछ नहीं लिया, पास ही नहीं दिए तो क्या लेना है?
अच्छा, तो क्यों मनाही की उन्होंने?
बोले डबल वैक्सीन चाहिए.
आपका डोज पूरे दो कंप्लीट?
एक ही डोस हुआ है.
अच्छा, लेकिन आज से जिनके 2 डोस पूरे हुए हैं उनको चालू तिकीट जो है, म्हणजे चालू तिकीट सुद्धा मिळणार आहे. मुंबईकरांना जरा बरा दिलासा मिळाला असं वाटतंय तुम्हाला?
देत नाही ना, तिकीटच देत नाही तर काय करणार? ते लोक बोलतात की दोन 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 दिवस झाले त्यांना नवीन कानून आलेले आहे की 2 डोस झाल्याशिवाय तुम्हाला पास देणार नाही आणि पासच नाही.
हां, तुमची काय मागणी आहे? ज्याचा एक डोस झालाय त्याला पण द्यावं.
ठीक, हां, द्यायलाच पाहिजे ना. मग दुसरा डोस आता 3 महिन्यानंतर 2 महिन्यानंतर देणार आहे तर ते काय करणार मग? द्यायला पाहिजे त्या लोकांना. आता काय.
म्हणजे त्यांची अडचण सुद्धा होते ज्यांचा एकच डोस झाला. आपल्याला माहिती आहे की कोविशिल्डमध्ये जवळपास 3 महिन्याचं अंतर आहे दुसऱ्या डोससाठी. अनेकांचा पहिला डोस झाला आहे, दुसरा डोस व्हायचा आहे आणि त्यांना जेव्हा तिकीट मिळत नाही आहे तेव्हा त्यांची थोडीशी चिडचिड होते. त्यामुळे ज्यांचा एक डोस झाला आहे अशा व्यक्तींना सुद्धा तिकीट दिलं जावं अशी त्यांची मागणी आहे आणि या मागणीवर सुद्धा शासन नक्कीच विचार करेल. तुर्तास आपल्याला माहिती आहे की आजपासून ज्यांचे 2 डोस पूर्ण झालेले आहेत आणि त्यावर 14 दिवस झालेले आहे अशा नागरिकांना पास तर मिळेलच, पण त्याचबरोबर आजपासून चालू तिकीटसुद्धा मिळणार आहे. दिवाळीच्या तोंडावर महाराष्ट्र शासनानं आणि रेल्वे प्रशासनानं मुंबईकरांना एक मोठा दिलासा दिला असं आपल्याला म्हणता येईल. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह प्रणाली कापसे, News 18 Lokmat, मुंबई.
आणि आता वळूयात पुढच्या बातमीकडे. न्यूज 18 लोकमतनं केलेल्या ऑपरेशन लुटारू या स्टिंग ऑपरेशनचे राज्यभरात मोठ्या प्रमाणात पडसाद उमटत आहेत. प्रशासनाकडून अनेक ठिकाणी जोरदार कारवाई सुरू झाली. सरकारनं सुद्धा याची दखल घेतली. परिणामी अनेक बोगस बायोडिझेल पंप हे बंद झालेत. माफियांना पळ काढावा लागलाय आणि प्रशासनाचं धाडसत्र सुद्धा सुरू झालेलं आहे. बायोडिझेलच्या संदर्भातला पर्दाफाश न्यूज 18 लोकमतनं केला आणि त्याची सरकारनं दखल घेतली. गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांनी सातारा पोलीस अधीक्षक कार्यालयात व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून पोलीस अधिकाऱ्यांशी बातचीत केली. देसाई यांनी बायोडिझेल माफियांवर कठोर कारवाईचे आदेश दिले. बायोडिझेल घोटाळ्याचं स्टिंग ऑपरेशन प्रसारित झाल्यानंतर लातूरचे जिल्हाधिकारी बी पृथ्वीराज यांनी सुद्धा कारवाईला सुरुवात केली, तर उस्मानाबादच्या जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाईचे आदेश जारी केले.
राज्याच्या इतर भागांमध्ये, शहरांमध्ये, जिल्ह्यांमध्ये सुद्धा प्रशासनानं तत्परतेनं कारवाई सुरू केली. न्यूज 18 लोकमतच्या स्टिंग ऑपरेशननंतर राज्यातल्या या बायोडिझेल माफियांचं धाबदण आणलंय. अनेक माफियांनी पळ काढलाय तर काही जणांनी पंप बंद करून पोबारा केलाय.
नाही काय होते,
राज्यातल्या बोगस बायोडिझेलचा न्यूज 18 लोकमतनं स्टिंग ऑपरेशन करून पर्दाफाश केला. या प्रकरणाची दखल राज्याचे गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांनी घेतली. त्यांनी सातारा पोलीस अधीक्षक कार्यालयात व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या सहाय्यानं बैठक घेतली आणि बायोडिझेल माफियांवर कडक कारवाईचे आदेश दिले. ते नक्की बायोडिझेल आहे की अन्य नेमका कोणता भेसळयुक्त पदार्थ आहे याचा शोध अन्न आणि नागरी पुरवठा विभागानं घ्यायचा आहे. दोन्ही विभागांमध्ये समन्वय साधून हा प्रकार रोखा अशा प्रकारच्या स्पष्ट सूचना गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांनी दिले. यानंतर त्यांनी न्यूज 18 लोकमतचे प्रतिनिधी किरण मोहिते यांच्याशी खास बातचीतही केली.
बायोडिझेलचा जो काही काळाबाजार आहे, या संदर्भात अनेक जे स्टिंग ऑपरेशन न्यूज 18 लोकमतनं केलेलं आहे, या संदर्भात आपण काय कारवाई करणार आहोत?
मुळात आपण ज्याचा उल्लेख केला ती जी आमची कारवाई पोलिसांची झाली, आमच्या आयुक्त सोलापूर जे नवीन तिथं रुजू झालेले आहेत त्यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे आमच्या सोलापूरच्या पोलीस आयुक्तांनी बैजल, श्रीयुत बैजल यांनी जाऊन ती कारवाई केलेली आहे. आता याच्यामध्ये दोन भाग आहेत. रात्री जो आपण आपल्या वाहिनीवरती विषय सांगितला, मी देखील ती क्लिप बारकाईनं पाहिली. सकृतदर्शनी त्याच्यामध्ये असं दिसून येतंय की वाहन टू वाहन, एका वाहनातून दुसऱ्या वाहनात ते सोडलं जातंय. मुळात हे बायोडिझेल आहे का, का बायोडिझेलच्या नावाखाली बोगस भेसळयुक्त अशा पद्धतीचं कुठल्या पदार्थाची विक्री होते, ह्या सगळ्या गोष्टीचा तपास करणं गरजेचं आहे. मी आजच म्हणजे रात्री ही माहिती समोर आल्यानंतर मी राज्याचे माननीय पोलीस महासंचालक, अतिरिक्त पोलीस महासंचालक आणि राज्यातल्या सर्व ग्रामीण विभागाचे रेंज IG यांच्याबरोबर आत्ताच मी व्हिडिओ कॉन्फरन्स केली आणि त्या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये आम्ही सगळ्यांनी ह्याच्यावरती चर्चा करून या बायोडिझेल असेल किंवा इतर जो काही पेट्रोलजन्य पदार्थ आहे याच्यावरती संपूर्ण नियंत्रण हे अन्न आणि नागरी पुरवठा विभागाचं आहे. त्यामुळं आजच्या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये ठरल्याप्रमाणे मी स्वतः उद्या माननीय मंत्री अन्न नागरी पुरवठा आणि प्रधान सचिव अन्न नागरी पुरवठा यांच्याशी बोलणार आहे. कारण ज्याच्यावर नियंत्रण अन्न नागरी पुरवठा विभागाचं आहे त्यांनी याच्यात पुढाकार घेणं गरजेचं आहे. त्यांनी निश्चितपणानं जर ह्याच्यात पुढाकार घेतला, आमचे पोलीस तर घेतीलच. उद्या तुम्ही म्हणाल की मग कुणीतरी भेसळ करतंय, बेकायदेशीर विकतंय, ती पोलिसांचं काम नाही का? 100% पोलिसांचं काम आहे. आम्ही त्याच्यामध्ये निश्चितपणानं कारवाई करू, पण शेवटी जो याच्यामधलं नियंत्रण आहे, जे कंट्रोलिंग अथॉरिटी आहे ती अन्न आणि नागरी पुरवठा विभाग आणि जिल्हा स्तरावरती अंडर जिल्हाधिकारी आहे. त्यामुळं दोन्ही विभागाचा समन्वय घालून, अन्न नागरी पुरवठा विभागाचा आणि आमच्या पोलीस विभागाचा ग्रामीणच्या याचा समन्वय घालून आम्ही निश्चितपणानं जिथं जिथं महाराष्ट्रात अशा बाबी घडत असतील त्या निश्चितपणानं रोखण्यासाठी, त्याला पायबंद घालायसाठी दोन्हीही विभाग हे संयुक्तपणे मोहीम हातामध्ये घेतील.
नक्कीच याच्यामध्ये काही असं सांगितलं जातं आहे की महसूल विभागाचे काही अधिकारी किंवा पोलीस ही देखील ह्याच्यामध्ये हप्ता घेत आहेत, असंच एक गौप्यस्फोट काही ड्रायव्हरने किंवा त्या मालकाने केलेला आहे. त्या संदर्भात काय सांगाल?
कोणीच केला सांगा ना मला, दाखवा ना. उगाच मोघम काहीतरी बोलणं, उद्या ड्रायव्हर काहीतरी म्हणल, कुणीतरी काहीतरी म्हणल आणि बेछूट आरोप कुठल्याही आमच्या शासनाच्या विभागावर करायची ही चुकीचं आहे. कारण जेव्हा केव्हा आम्ही अशा पद्धतीची कारवाई करतो तेव्हा मग कोणावर तरी खापर फोडायचं काम ही असले माफिया मंडळी करत असतात. असल्या आरोपांमध्ये कुठलाही प्रकारचं तथ्य नाही. आमचे महसूलचे अधिकारी असतील, आमचे पोलीसचे अधिकारी असतील, जेव्हा जेव्हा इनपुट मिळतं आम्हाला, जेव्हा जेव्हा आम्हाला अशी काही माहिती गोपनीय मिळते तेव्हा तेव्हा आम्ही फोर्समध्ये येतो आणि आम्ही अशा कडक कारवाई याच्या अगोदरसुद्धा महाराष्ट्रात केलेल्या आहेत. आपल्या माहितीसाठी सोलापूरच्या सीपीनी, पोलीस आयुक्तांनी जी कारवाई केली, मुद्देमाल आणि सगळ्या प्रॉपर्टीचं जवळपास 20 कोटी रुपयाची मालमत्ता जप्त केलेली आहे आम्ही. त्यामुळं पोलिसांवर आणि आमच्या महसूल यंत्रणेवर हे माफिया मंडळी ही बेछूट आरोप करत असतात, त्याच्यात कुठलंही तथ्य नाही.
नक्कीच, धन्यवाद साहेब. एकंदरीत ह्या माफियांवरती लवकरात लवकर कारवाई करणार असल्याचं एकंदरीत शंभूराज देसाई यांनी सांगितलेलं आहे.
चलो.
किरण मोहिते, news 18 Lokmat, Satara.
तेव्हा ऑपरेशन लुटारू आणि त्याचा पाठपुरावा news 18 lokmat सातत्यानं सुरूच ठेवेल. यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. पाहत राहा नमस्ते महाराष्ट्र. आपण पाहताय नमस्ते महाराष्ट्र. मराठी माणसाची आणि महाराष्ट्राची दिवाळी ही दिवाळी अंकांशिवाय अपूर्ण आहे आणि त्यामुळे दरवर्षीप्रमाणे यंदाही अनेक दिवाळी अंक तुमच्या आमच्या भेटीला येत आहेत. पाहूयात कोणती साहित्य मेजवानी आपल्यासमोर आहे.
आज आपण आलो आहोत दादरमधल्या मॅजेस्टिकमध्ये. मुंबईकरांसाठी तर खरं तर हे नाव तसं परिचयाचं आहे, कारण दिवाळीमध्ये दरवर्षी इथे अनेक दिवाळी अंक वितरणासाठी येत असतात आणि ते घेण्यासाठी इथे गर्दीही तशी मोठी होत असते. त्यामुळे यंदा बाजारपेठेत कोणते दिवाळी अंक कोणत्या विषयांसह तुमच्या भेटीसाठी आलेत, चला तर मग बघूयात.
खरं तर राज्यभरात नेहमीच म्हणजे दरवर्षीच मराठी भाषांचे अनेक अंक येत असतात आणि यंदाही तसेच काही अंक तुमच्या भेटीला आलेत. मग तो हंससारखा अंक असेल ज्याच्यामध्ये अनेक वेगवेगळ्या विषयांवर काही भाष्य केलेलं आहे किंवा काही जणांनी कविता लिहिलेल्या आहेत, काहींनी त्यांचे ललित लेख लिहिलेले आहेत आणि अगदीच गृहिणींनी किंवा घरातल्या बच्चे कंपनींपासून सगळ्या वयोवृद्धांपर्यंत अगदी कुणीही वाचावं असा हा अंक आहे. तसंच दुसरं मैत्र म्हणून हा जो एक अंक आहे जो गेली अनेक वर्ष प्रकाशित केला जातो आणि वितरणासाठी येत असतो, ज्याच्याबद्दल अनेक लोक वाचण्यासाठी उत्सुक असतात, ज्याच्यामध्येही अनेक वेगवेगळ्या विषयांवर लिहिलेलं असतं आणि मोठमोठे लेखक किंवा कविता लिहिणारे असे आहेत, कवी आहेत जे यामध्ये लिहित असतात. मग त्याचबरोबर मग कालनिर्णयाचाही देखील अंक आहे ज्याच्यामध्ये दरवर्षी एक छान अभिनेते म्हणा किंवा कवी म्हणा त्याच्यामध्ये लिहित असतात. चपराकसारखा अंक आहे ज्याच्यामध्ये अगदी परखडपणे एखादी मतं मांडली गेलेली असतात, मग ती सध्या चालू विषयांची असो किंवा अनेक वेगवेगळ्या विषयांवर त्यावर भाष्य केलेलं असतं. तसंच हा अन्नपूर्णासारखा अंक आणि आता दिवाळी आहे म्हटल्यावर आपल्या घरी पाहुणे मंडळी येत असतात, अगदी मित्रमंडळी येत असतात आणि त्यांच्या मनापर्यंत जाण्याचा एकमेव मार्ग म्हणजे त्यांना छान छान खाऊ घालणं आणि त्यासाठी हा अंक तर हवाच आहे. म्हणजे यासारखे अनेक अंक हे यंदा तुमच्या भेटीला आले आहेत. मग त्यासाठी रुचिरासारखा अंक असेल किंवा रुचीसारखा अंक असेल ज्याच्यामध्ये अगदी छान छान पदार्थ तुम्ही बनवून घालू शकता पाहुण्यांना. एक आरोग्य विषयाचा असा एक अंक आहे की आपण धावपळीच्या आयुष्यामध्ये आपल्या जीवनामध्ये आपण आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यायला विसरतो. मग आपल्याला मोठं काही झालं की आपण अगदीच डॉक्टरांकडे जातो. सो त्याच्याऐवजी छान घरामध्ये छोटे छोटे नुसके केले आणि त्याचा उपयोग केला की आपल्याला त्याचा फायदाच होतो. त्यामुळे आरोग्यमसारखे असे अनेक अंक आहेत जे तुमच्या भेटीला आलेले आहेत. त्यानंतर राशी भविष्यासारखा असा अंक आहे जे काही आपण नेहमीच वृत्तपत्रांमध्ये बघत असतो आणि वाचत असतो की आजची राशी काय किंवा आपली राशी काय आणि आज आपल्याबरोबर काय होणार आहे. तर यामध्ये राशी भविष्यामध्ये देखील अनेक माहिती दिलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाची व्यक्ती घरामधली म्हणजे बच्चे कंपनी आणि त्या बच्चे कंपनीसाठी छोटूसारखा अंक आलेला आहे ज्याच्यामध्ये त्यांच्यासाठी छान छान कविता आहेत, छान छान गोष्टी आहेत ज्यांचं त्यांच्यामध्ये मन रमेल. कारण की आत्ता सध्या मुलं म्हणजे अगदी सोशल मीडियामध्ये आणि मोबाईलमध्ये गुंग झालेली आहेत आणि त्यांना आकर्षित करायचं असेल तर छोटूसारखा अंक आहे, किशोरसारखा अंक आहे. त्यानंतर अनेक दिवाळी फराळांचा आहे की आता अनेक गृहिणी महिला आहेत ज्या कामासाठी बाहेर पडतात किंवा त्यांना काही फराळांच्या रेसिपी माहीत नसतील तर हा सारखा अंक आहे ज्याच्यामधून तुम्ही छान असे फराळ बनवू शकता.
हंससारखा अंक आहे ज्याच्यामध्ये पण देखील महिलांसाठी किंवा मुलं तरुणींसाठी छान छान लेख लिहिलेले आहेत. त्यामुळे यंदा नक्कीच दिवाळीमध्ये तुमच्यासाठी अनेक ऑप्शन्स, अनेक पर्याय उपलब्ध झालेले आहेत ज्याच्यामधून तुम्ही ते अंक घेऊ शकता आणि छान घरी खमंग असा फराळ आपले बच्चे कंपनी आणि आपले सगळे जवळचे आणि आपण तो अंक वाचण्याचा अनुभव तुम्ही नक्की घ्या.
यासोबतच या बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news18lokmat.com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक, ट्विटरवर आम्हाला फॉलो करा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.